Bhiwandi तालुक्यातील ग्रामपंचायत पडघाचे विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विशे यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाच्या सहकुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी Bhiwandi पंचायत समिती विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी भास्कर घोडे यांच्या खास उपस्थितीत बुधवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत कार्यालय पडघा येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी सायली संजय पाटील यांच्या एकमेव नामनिर्देशनपत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी जाहीर करण्यात आली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांची आतिषबाजी, त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित सरपंच सायली संजय पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी Bhiwandi ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, पंडित पाटील, विष्णू चंदे आदी ग्रामपंचायतीचे उपसरपंच अलका गुरुनाथ मोरे, सदस्य चंदा राजेश साळुंके, शैलेश बिडवी, नसीर रफिक सबे शेख, रश्मी रुपेश तेलवणे, अमोल सुधाकर बिडवी, मयुरेश अनिल गंधे, विश्राली खिस्मतराव, गिरीश जाधव, नैना जाधव, प्रभावती जाधव, अभिषेक नागावकर, नीता दास आदी कर्मचारी वर्ग, मित्रमंडळी, आप्तेष्ट नातेवाईक, मान्यवर मोठ्या संख्येने समस्त पडघा ग्रामस्थ मंडळ यांनी साल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी नवनिर्वाचित सरपंच सायली संजय पाटील यांनी पुढे बोलताना सांगितले की गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांच्या सहकार्याने प्रयत्नशील राहील, अशी प्रतिक्रिया माध्यमाशी बोलताना व्यक्त केली आहे.
पडघा ग्रामपंचायतच्या सरपंच निवडीच्या संदर्भात आज पडघा ग्रामपंचायतमध्ये नवीन नवनिर्वाचित सरपंच सायली पाटील मॅडम यांना सरपंच पद नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. पडघा गाव जे आहे परिसरामधला एक नामांकित, तालुक्यामधलं एक नामांकित गाव आहे आणि या गावाचं नाव जे आहे आज बऱ्याच याच्याने ह्या पडघ्याचा बाजारपेठ जो आहे हा अख्ख्या तालुक्यामध्ये माहीत असलेला बाजारपेठ आहे. या पडघा गावाचा विकास प्रत्येक सरपंच जे आहे त्या सरपंचाने गावाचा विकासाचा ध्येय ठेवून आपल्या ग्रामपंचायतमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये आपले ग्रामीणचे आमदार इथेशी आहेत, प्रकाश पाटील साहेब इथे आहेत, असे बरेचसे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा उपयोग या गावासाठी सरपंच मॅडम शैली मॅडम यांनी घ्यावा आणि गावामध्ये गावाचा विकास कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करावा. आम्ही त्यांना शुभेच्छा आहे आणि गाव हा एक चांगल्या प्रकारे सुसज्जित आणि असलेली सर्व कचरा साफ करून व्यवस्थित करावा एवढंच त्यांना शुभेच्छा. जय
पडघा ग्रामपंचायतमध्ये माझ्या सौभाग्यवती सायली संजय पाटील यांची माननीय आमचे शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब तसेच आमचे किंग मेकर माननीय पंडित पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि एक खरं सांगायचं तर आमचे कार्यसम्राट आमदार माननीय शांतारामजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून जी मी कामं केलेली आहेत त्याचीच एक पोच पावती म्हणून मला माननीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्याकडून एक भेट मिळालेली आहे. पडघा ग्रामपंचायतबद्दल बोलायचं तर पडघा म्हणजे एक शोभेचं अशी ग्रामपंचायत नाही, तर कामं खूप आहेत आणि ज्या पुरेशा ज्या सोयी सुविधा द्यायला पाहिजेत त्या होत नाहीत. हे मी बराच म्हणजे 20 वर्ष 25 वर्ष झाली मी बघतोय की ग्रामपंचायत पडघामध्ये खूप समस्या आहेत आणि त्या समस्या अशा आहेत की एक म्हणजे सर्व कचरा, दुसरी गोष्ट म्हणजे गटारं ही खूप नादुरुस्त झालेली आहेत. त्या ज्या समस्या या सगळ्या म्हणजे जनतेच्या या सामान्य समस्या आहेत. एक पाणी पुरवठा पडघ्याचं दर 2 दिवसांनी होतोय, म्हणजे 2 दिवसा अल्टरनेट 2 दिवसांनी होतोय आणि तेही जर पडघ्याची एक मोठी एक समस्या आहे पाण्याची, ती पाण्याची समस्या जास्तीत जास्त लवकर कशी सोडवता येईल हे मी माननीय जे प्रकाशजी पाटील साहेब आहेत, आमचे आमदार साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून ती आमच्या मॅडम पूर्ण करतील ही मी अपेक्षा करतो. आजच्या ज्या माझ्या सौभाग्यवती सायली पाटील या ज्या सरपंच झालेल्या आहेत त्यांचं सगळं श्रेय माननीय प्रकाशजी पाटील साहेब, माननीय पंडित शेठ पाटील साहेब, माननीय शैलेशजी बिडवी साहेब म्हणजे आमच्या मनसेचे युती होती, या सगळ्यांचं श्रेयातून हे सरपंचपद मिळालं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी सांगायची की बबलू जाधव म्हणजे जयेश जाधव, आणखी इतर माझे सदस्य आहेत सहकारी, अभिषेक नागावकर असेल, अविदास वगैरे असेल, मयूर गंदे वगैरे असतील, सर्व सदस्यांनी आणि लेडीज सदस्य पण आहेत ग्रामपंचायतच्या, त्या सगळ्या सदस्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन बिनविरोध सरपंचपद निवडून दिल्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे. कोणाचं नाव घेतलं नसेल तर कृपया कोणी नाराज होऊ नका, पण या सर्वांच्या आशीर्वादाने हे सरपंचपद मिळालेलं आहे.